विचार केला मनाला,
जसा मात्र त्याच वेळेला
असणारा भगवंत ती काठी म्हणली, याच्या काठीत काहीतरी जादू आहे, याची काठी घेऊया,
तेव्हा विचार केला मनाला आणि असणारा प्रकार काय लागला घडायला.
त्याची काठी घेऊया. त्याच्यापाशी काय नाही,
त्याच्या काठीत समजा आहे.
काठीत समजाय म्हणल्यानंतर बाळूमामाला कळलं. बाळूमामा काय म्हणतो,
काय म्हणतोया?
अरे खेळताना रंगबाई होळीचा होळीचा,
बोल बोल.
अहो खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, फाट लाग कोणा माझ्या चोळीला, हे फाट लाग कोणा माझ्या चोळीला, फाट लाग कोणा माझ्या चोळीला, फाट लाग कोणा माझ्या चोळीला. या चार नंबर बग्याला बग्याला, अहो करबारी या कोण व कोण व, बाळू बघा रुकडी मग करव, बाळू बघा बघा रुकडी करव. आणि या बाळू कारभारी गाव रुकडी
हा
बघा नंबर चार आणि कारभाऱ्याचा आडनाव आहे शिनगारे.
शिनगारे.
जेव्हा बाळू मामा होता
हा
तेव्हापासून या रुकडी मानगावला मारलेला खुट्टा मात्र बाळू मामाने
अजून
आपल्या बाळू कारभाऱ्यानं सांभाळाय. काय माहितीये का,
काय?
बाळू मामाला दोन पार्ट्या कवा आवडल्या नाही त्या रुकडीच्या कारभाऱ्याचं वालूक मात्र देवाला वचन दिलं, न मागता न म्हणता भंडारा भरिवला.
हा
बापू शिनगारे,
हा
त्या शिनगाऱ्यानं देवाला वचन दिलं, जिथं तुझा जत्रा जिथं तुझ्या असणारी मत. आता उद्या आलेली देवाची जत्रा पाडव्याची,
पाडव्याची. हा
पहिले आदमापुरात नव्हती, कापशी एक ठिकाणी झाली यात्रा.
हा
आणि एक दिवस मामानं रात्री म्हणजे असणाऱ्या मेटक्यातली जत्रा भरवायचं संपवलं का?
का
मेंढर राखत असताना कुणीतरी एका शेतकऱ्याने या बाळूमामाच्या मेंढक्याला आंब्याचं झाड खाल्लं म्हणून मारलं.
हा
त्या मेटकी गावात बाळूमामाने शब्द दिला,
कसा?
आजपासून भंडारा यात्रा भरवायची बाळू धनगराच्या तळावरती बंद झाली.
हा.
पण शब्द या रुकडीकरांनी जी दिला होता
कसा?
की असणारी जत्रा पाडव्याची आम्ही भरवणारच.
हा.
असणारा मामाचा तळ त्याच्या वनात असायला तयारी जत्राची नव्हती आणि जत्रेची तयारी नसताना सुद्धा
या रुकडीकरांनी
मेंढ्या बसल्या तळ्यापासून एक अर्धा किलोमीटरवर ढोल काढलं, वाजवाय सुरुवात केलं.
हा.
नियमाप्रमाणे मामानं कंदील वर केला आणि असणाऱ्या गाड्याला सांगितलं पाण्याची घागर गुळाचा खडा
हातामध्ये घेऊन
त्या असणाऱ्या मेंढक्याला म्हणजे त्या वाडग्याशी ओवाळलं.
हा.
कुणाच्या हुकमाला मामा म्हणला तू रोज एका भरवशील रोज मुडशील, आम्हाला त्याचं काय.
खराय.
त्यावेळी शब्द बाळू मामाने त्या बापू शिनगाड्याला दिलाय,
कसा दिलता?
तुमच्यात मारलेला खुट्टा तो कडेवर राहील आणि तोच खुट्टा आज आपला बाळू कारभारी सांभाळतोय.
हा. खराय. खराय.
दोन पार्ट्या कधी झालेल्या मामाला आवडल्या, कालांतरानं दोन पार्ट्या झाल्या, दोन टेम्पो मध्ये असणार घातलं आणि दोन्ही बी पार्ट्या आल्या.
हा. हा.
एका पार्टीचा अकरा, एका पार्टीचं दहा ढोल.
हा.
घरनं येताना चांगलं आणलं होतं पण देवाला एकी पाहिजे होती.
खराय.
ज्यावेळी वालुग नाचायला दोन्ही पार्ट्या ढोल लागल्या काढायला
हा.
तेव्हा एकवीस.